हॅलो फ्रेंड्स, नमस्कार.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे.
माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे.
तर आज आपण पाहणार आहोत कोबीपासून एक वेगळी अशी रेसिपी.
तर आज आपण पाहणार आहोत कोबीच्या भाजीपासून एक भन्नाट अशी रेसिपी.
एक कोबी घेतलेला आहे इथं मी, असं मधून कापून घेणार आहे. हे पहा, एकच एकाच साईडचा मी अर्धाच कोबी करणार आहे, अर्ध्या कोबीची भाजी बनवणार आहे. कोबी आपल्याला कापायचा नाही आहे, असं किसून घ्यायचं आहे किसणीवर. हे पहा, अशा प्रकारे कापायची गरज नाही आपल्याला, एकदम बारीक असं किसून घ्यायचं आहे छान. हे पहा, स्वच्छ धुवून घेतलेला आहे कोबी, असं व्यवस्थित आपण किसून घेतलेला आहे. हे पहा, आपला कोबी किसून झालेला आहे. हे पहा, आता ह्यामध्ये मी बटाटा किसणार आहे किसणीने त्याच. हे पहा, एक बटाटा किसून घेणार आहे. छोटे बटाटे घेतलेले आहेत दोन, दोन बटाटे किसून घेतलेले आहेत मी, पाहू शकता. बटाटा किसून झाला की पाण्यामध्ये ठेवणार आहे, काळा पडू नये म्हणून. हे पहा, पाण्याने भिजत ठेवलेला आहे बटाटा. तोपर्यंत आपण एक साईडला आता पॅन कढई गरम करायला ठेवलेले आहे. हे पहा, त्यामध्ये आता दोन पळ्या तेल घालणार आहे. छान तेल तापून द्यायचं आहे आपल्याला. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आता तेल छान तापल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घालणार आहोत. हे पहा, लसूण घातलेला आहे बराचसा, टेचून लसूण घातलेला आहे. हे पहा, लसूण टेचल्याने त्या सुगंध फार छान येतो, चवीलासुद्धा खूप छान लागतो संध्याकाळी आल्यावर. हे पहा, आता त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे आणि हिरव्या मिरच्या घालणार आहे थोड्याशा. हे पहा, कांदा घातलेला आहे एक बारीक कापलेला, छान असा परतून घेऊ कांदा आपण आता. मीडियम फ्लेमला कांदा छान परतून घेऊया आपण. हे पहा, छान असा कांदा आपण आता भाजून घेऊयात. हे पहा, मस्त असा कांदून भा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, हलकासा रंग येऊ लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. कांद्याला आपल्या तेल देखील सुटलेलं आहे छानपैकी. हे पहा, आता आपण त्यामध्ये टमॅटो घालणार आहोत बारीक कापलेला. हे पहा, हे पहा, छान असं आता आपण टमॅटो भाजून घेऊया. जर कांदा आवडत नसेल टमॅटो तर ना ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर, घालायचं असेल तर घालू शकता. हे पहा, आता टमॅटो आपण छान असा भाजून घेऊ. टमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत थोडंसं मीठ घालते, जेणेकरून टमॅटो आपल्याला लवकर शिजेल. हे पहा, छान असा टमॅटो भाजून घेऊया आता आपण. हे पहा, जर तुम्हाला रेसिपी आवडली नक्की नक्की वेगळी रेसिपी नक्की करून पहा.
आता आपला टोमॅटो बऱ्यापैकी भाजलेला आहे, पाहू शकता. आता आपण यामध्ये बटाटा किसून घेतलेले ते घालणार आहोत. दोन बटाटे किसून घेतले होते, हे पहा, ते आता यामध्ये घातलेले आहेत. छान असं हलवून घेऊया आपण, आता मिक्स करून घेऊया सर्व. हे पहा, छान असं एकत्र करून घेऊयात आणि बटाटा आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून त्यावर. एक पाच मिनटं, पाच ते सहा मिनटं झाकण ठेवणार आहोत आणि बटाटा छान शिजवून घ्यायचा आहे. आणि कच्चा बटाटा आहे त्यामुळे शिजवून घेऊ आपण थोडासा. हे पहा, झाकण ठेवून आता एक पाच मिनिटांनी हे पहा छान असं बटाटा शिजलेला आहे, पाहू शकता. बटाटा शिजून झालेला आहे आपला. हे पहा, आता आपण त्यामध्ये मसाले घालूया. हे पहा, हळद घातलेली आहे थोडीशी, जास्त मसाले नाही घालणार आहे कारण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे आपण त्यामध्ये. लाल तिखट, बेडगी मिरची घातलेली आहे कलरसाठी फक्त. हे पहा, आता छान हिंग टाकणार आहे थोडंसं आणि मीठ घालणार आहे चवीप्रमाणे. हे पहा, छान असं आता एकत्र हलवून घेऊया आपण हे सर्व, जेणेकरून मसाला आणि मीठ सर्व मिक्स होईल बटाट्याला. हे पहा, अशा प्रकारे सर्व व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण किसून घेतलेला कोबी घालणार आहोत. हे पहा, कोबी घातलेला आहे किसून घेतलेला, कापायची देखील गरज नाही, एवढा बारीक कोबी झालेला आहे आपला, पाहू शकता. छान असा मस्त आपण हलवून घेऊया कोबी आता. हे पहा, मस्त चवीलासुद्धा खूप छान लागते भाजी. टिफिनसाठी म्हणा किंवा घरी जेव जेवायला देखील तुम्ही बनवू शकता भाजी, चपातीसोबत खाऊ शकता, छान लागते एकदम. हे पहा, सर्व असं एकत्र करून घेऊया आणि जेणेकरून मसाला सर्व मिक्स होईल कोबीला. अशा प्रकारे हे पहा, छान असं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपण ह्याच्यावर फक्त एक दोन ते तीन मिनटं फक्त झाकण ठेवणार आहोत. हे पहा, झाकण काढून दाखवते. कोथिंबीर घालायची वरून बारीक चिरलेली. हे पहा, छान असा कोबी आपला शिजलेला आहे. कोबीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, झाकण नाही ठेवलं तरी चालेल. हे पहा, अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. हे पहा, मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. पाहू शकता, छान अशी मस्त भाजी झालेली आहे. दिसा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे तिचा, पाहू शकता. हे पहा, अशा प्रकारे आपल्या किसून कोबी केलेला आहे आपण वेगळ्या पद्धतीने. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून पाहत आहात. हे पहा, अशा प्रकारे आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे. Thank you.